आजपासून परतीच्या पावसाला सुरुवात झाली असली तरी एकवीस सप्टेंबरपासून राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पाऊस पुन्हा कोसळेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. तो खरा ठरवत गेल्या तीन दिवसांपासून कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. आजही कोल्हापूर शहरासह जिल्ह्याला जोरदार पावसानं झोडपलं. तर कोल्हापुरातील मंगळवार पेठेत एका अपार्टमेंटच्या टेरेसवर वीज कोसळली. तीन दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे.
एकवीस सप्टेंबरपासून पुन्हा वरुणराजा हजेरी लावेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. हा अंदाज खरा ठरवत पावसानं कोल्हापूरसह राज्यात अनेक ठिकाणी जोरदार हजेरी लावली. गेल्या दोन दिवसांपासून तर थोड्या थोड्या कालावधीनंतर पावसाच्या जोरदार सरी शहरासह संपूर्ण जिल्ह्यात कोसळत आहेत. सततच्या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागाला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं असून जिल्ह्यातील नद्या नाल्यांच्या पाणी पातळीतही वाढ होऊ लागली आहे. आज आणि मंगळवारी कोल्हापूर जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. मात्र कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात रेड अलर्ट असल्याप्रमाणे जोरदार पाऊस कोसळताना दिसतोय. पंचगंगा नदीसह नद्या नाल्यांच्या पाणी पातळीतही वाढ होत असून पाऊस असाच कायम राहिला तर नद्या पुन्हा पात्राबाहेर पडण्याची शक्यता आहे. तर जिल्ह्यातील अनेक बंधारे पाण्याखाली जाऊन वाहतुकीचे मार्ग बंद होण्याची शक्यता आहे. दरम्यान पावसाचा जोर दोन ऑक्टोबरपर्यंत कायम राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.